नमस्कार माझ्या भावांनी बहिणींनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे माझा इन्कम सोर्स काय आहे, मला भाऊ किती आहेत, बहीण किती आहेत. आणि बऱ्याच जणांनी मला काल प्रश्न विचारलेले की इंस्टाला पण मेसेज आलेले आणि यूट्यूबला मेसेज केलेले की तुझा इन्कम सोर्स काय आहे, तू घर कसं चालतं, आईच्या दवाखान्याचा खर्च कसा चालतो. या सगळ्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला व्हिडिओमधून मिळून जातील. भावांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ न घालता सुरुवात करूया आजच्या नवीन व्हिडिओला. तो या भावानं काल आपल्याला मेसेज केलेला की आपला इन्कम सोर्स काय आहे, तुला भाव आहे का, आहे तर तू मोठा आहे का, तू मोठा आहे असं त्यानं मला मेसेज केलेला, सॉरी बहिणीने मेसेज केलेला. त्यामुळे विषय काय माहिती आहे का, मला तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे. एक तर मला भाऊ आहे आणि तो मोठा आहे. आणि दुसरी गोष्ट, लई जणांचा असा गैरसमज होते की मी परवा इन्स्टाला एक फोटो अपलोड केलेला की तुला बहीण आहे का, तर भावानं मला बहीण नाही आहे, मला एक मोठा भाऊ आहे आणि तो कामाला जातोय. माझा इन्कम सोर्स जर काय म्हटला, माझा इन्कम सोर्स माझा मोठा भाऊ आहे. आणि कसं आहे माहिती आहे का, तो आहे म्हणूनच मी आईसाहेबांची असं बिनधास्तपणे घरात राहून सेवा करू शकतो, नाहीतर मला काही शक्य नव्हतं. आणि इन्कम सोर्स आईसाहेबांचा खर्च, घर खर्च सगळा त्या जीवावर चालला आहे. माझा इन्कम सध्या मला लई जणांनी विचारले तुझं यूट्यूबचा पण इन्कम काय चालू आहे का, तर तसं काय नाही आहे भावांनो. आपलं यूट्यूबचं इन्कम सध्या तरी काय नाही, आपलं एवढं पण यूज नाही आहेत की इन्कम आपलं यूट्यूबचं इन्कम चालू होईल असं काय नाही भावानो. जेवढा काय आपला खर्च आहे, जेवढा काय आपला आईसाहेबांचा दवाखान्याचा खर्च आहे, मेडिकलचा खर्च आहे, सगळा आणि सगळा आपल्या मोठ्या भावाच्या जीवावर आहे. त्यामुळं असं काय धरून नाही की माझं यूट्यूबवरून इन्कम येते त्यामुळं घर खर्च चालते किंवा इंस्टावरून येते असं काही नाही आहे. सगळा खर्च आपल्या मोठ्या भावाच्या जीवावर चालते. आणि मी ताई तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे की मी लहान आहे आणि तो मोठा आहे, त्यामुळं कसं आहे, तो एक एक ठिकाणी तो तिचं काम करतोय म्हणून मी आईसाहेबांची सेवा इथं घरात बसून मी करू शकतोय, नाहीतर ह्या गोष्टी मला शक्य नव्हत्या. कारण एकट्यानं कामाला जाणं, एकट्यानं आईसाहेबांचं सगळं करणं, मेडिकल खर्च आला, घरभाडं आलं, कानावर आली, सगळ्या एक्स वाय झेड एकट्याच्या जीवावर झाल्या नसत्या. तो सगळं करतोय म्हणून मी घरात राहून आईसाहेबांची मनमोकळेपणाने सेवा करू शकतोय. आणि मी जेवढं करतोय तेवढंच, मी जेवढा आईसाहेबांच्या सेवेत भागीदार आहे तेवढाच तो पण आहे. कारण तो आहे म्हणून मी घरात थांबतोय, मी सगळं करू शकतोय, मी सगळं तो घर खर्च सगळं बघतोय म्हणून मी सगळं आईसाहेबांचं करू शकतोय, हे पण तितकंच खरं आहे. कारण पडद्यामागचा खरा हिरो तो आहे. मी तुम्हाला जरी व्हिडिओमध्ये दिसत असलो तरी पडद्यामागचा खरा हिरो तोच आहे. त्यामुळं मला जितकं क्रेडिट तुम्ही देताय तितकंच त्याला पण देणं गरजेचं आहे. पण त्याचं कसं आहे, तो कॅमेरा पुढे येत नाही. तो मला काय म्हणतोय, तुला जे करायचे तू कर, तुला जे व्हिडिओ करायचे तू कर, मला त्यात सहभाग करू नको, तुला जे करायचे ते तू करत राहा, मला काय त्याच्याशी अडचण नाही, तुझं तू करत राहा, माझे मी करत राहते, पण मला व्हिडिओमध्ये घेऊ नको. तुम्ही सगळेजण मला मेसेज करताय, सांगताय त्याला व्हिडिओमध्ये तू घे, त्याला एकदा व्हिडिओमध्ये दाखव. मी दोन तीन व्हिडिओ त्याच्यावर केल्यात, पण शॉर्ट्समध्ये असतील पण ते व्हिडिओ. म्हणूनच सांगतोय भावाने माझ्या बहिणीने, एक गोष्ट लक्षात घ्या, मोठा भाव आहे म्हणून आणि म्हणूनच मी आईसाहेबांची सेवा करू शकतोय.
सत्य आहे. आणि तो नसता तर मला म्हणजे लय अवघड गोष्टी झाल्या असत्या, कारण ज्या परिस्थितीने मी आत्ता सध्या जातोय ती परिस्थिती काय असते आणि त्या परिस्थितीनं कोण कोण गेले त्यांना पण ही गोष्ट रिलेट होत्या सोडा, पण मला जेवढं क्रेडिट देत आहे तेवढंच त्याला पण देणं गरजेचं आहे, कारण पडद्यामागचा खरा हिरो तोच आहे. तर हे ताई तुझ्या प्रश्नाचं उत्तर झालं. आणि एका भावानं आपल्याला प्रश्न असा विचारलेला की भावा तू एवढ्या पण अडचणीत एवढं खुश कसं राहतोस आणि एवढ्या अडचणी तुझ्या असून पण तू चेहऱ्यावर तुझ्या स्माईल कशी असते किंवा एवढं व्हिडिओ करायचं धाडस कसं करतोस किंवा आईसाहेबांचं एवढं कसं करतोस, असं त्यांनी मला प्रश्न विचारलेला. तर मला तुम्हाला काही सांगायचं आहे माहिती आहे काय, अडचणी ह्या प्रत्येक आयुष्यात, मी मागच्या पण एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं, प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी आहेत, नाही असं नाहीत, पण वेगवेगळ्या रूपात आहेत, एवढाच विषय आहे. प्रत्येकाच्या अडचणींचं रूप वेगवेगळं आहे, काय काय आहेत खरं <clears throat> खरं कसं आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी आहेत, नाही असं नाही, पण कसं आहे आपण त्या अडचणींना रोज जर आपण त्यांना पाणी घालत बसलो तर त्याची मुळं खोलवर जाणार आणि त्या अडचणींचं एक दिवस मोठं झाड होऊन त्याचा झाडाला डोंगर तयार होते. त्यामुळं कसं होते, अडचणींना बाजूला ठेवायचं, अडचणी कुणाला नाही असं नाही, बाजूला ठेवायचं आणि आपण समाधान कसं शोधता येईल हे लक्षात घ्यायचं. काय कळलं का तुम्हाला? दुःख आहे हा विचार करायचा नाही, आपण समाधान कसं राहता येईल. दुःख सगळ्यांना आहे, नाही म्हणत नाही, मला पण आहे, मला पण वाईट वाटते, मला पण दुःख आहे, पण मी काय करतोय त्या दुःखांना एक वेळ बाजूला ठेवते, आपण समाधान कसं शोधता येईल, आपण समाधान कसं राहता येईल, हसत कसं जगता येईल, आणि तो वेळ आता जी आपल्यावर वेळ आहे वाईट ती विसरून आपल्याला पुढे कसं जाता येईल ह्या गोष्टींचा मी विचार करतोय. त्यामुळे मी हसत असतोय कायम. आणि हसत राहणे हे पण गरजेचं आहे. हसल्यानं आपलं आयुष्य वाढते, आपलं आपल्या गोष्टी चांगल्या होत्यात, पॉझिटिव्ह थिंकिंग आपल्या डोक्यात येतात, त्यामुळे हसत राहणं गरजेचं आहे. दुःखांना विसरायचं आणि हसत राहायचं तर भावना ऑटोमॅटिक तुमचं की नाही थोड्या वेळासाठी का होईना पण ते टेन्शन बाजूला राहून तुम्ही जगायला शिकताय, समाधान राहायला शिकताय. आणि इथले जण काय करतात माहिती आहे काय, सुखाच्या मागं लागा, आपलं सुख कधी येणार, सुख कधी येणार ह्या गोष्टींचा विचार करत बसतात. सुखाच्या मागं लागू नका भावानो, समाधान शोधायला शिका. समाधानी राहायला शिकला की नाही सुख हे ऑटोमॅटिक तुम्हाला मिळतेच. आणि कसं होतंय, प्रत्येकजण काय करते माहिती आहे काय, दुःख आहे म्हणून की नाही प्रत्येकाला ह्याला शेअर कर, त्याला शेअर कर, ह्याला सांग, त्याला सांग, मला असंच झाले तसंच झाले, मला ह्या गोष्टी आयुष्यात अशा चालल्या, तर वाईट व्हायला लागले, चांगलंच होईना, करल ते अंगलटच आले, ह्या होत्या, असल्या गोष्टी डोक्यात विचार करायचे नाहीत. एखाद्या गोष्टीचा आपल्याला त्रास झाला, एकच मित्र असा ठेवायचा की त्याबरोबर आपण सगळ्या गोष्टी शेअर करू शकतोय आणि फक्त आणि फक्त त्यालाच गोष्टी सांगायच्या, बाकी कोणाला सांगायच्या नाहीत. गावभर शेअर गावभर तुम्ही शेअर केला तुमच्या मनातल्या गोष्टी तर कसं आहे माहिती आहे काय, आधीच लोक तुम्हाला खाली पाडायला बसले असतात आणि तुमच्या ज्या गोष्टी वाईट घडायला त्या जर तुम्ही त्यांच्याबरोबर शेअर केला तर आणि जरा भावानं तुम्ही डबऱ्यात जाणार आणि आणि जरा लोक तुमचा वाईट विचार कसं वाईट होईल ह्याचा विचार करणार. त्यामुळं जास्त कोणाबरोबर शेअर करायचं नाही, आपल्यात ठेवायचं आणि आपण हसत जगायचं, दुःखाला पाठीमागं टाकायचं आणि आपण पुढे बघून हसतच जगायचं. लई टेन्शन घ्यायचं नाही, लई लोड आयुष्याचं घ्यायचं नाही. आयुष्याचा प्रवास एकदाच आहे, आयुष्याच्या प्रवासाच्या गाडीत आपण एकदाच बसणार आहे. त्यामुळं ह्यो प्रवास कसा सुखानं जगता येईल ह्याचा विचार करण्यापेक्षा ह्या प्रवासाचा आनंद कसा येईल आणि समाधान कसं जगता येईल ह्या गोष्टींचा विचार करा. आणि ह्या प्रवासात भावानो आनंद भरपूर आहे, फक्त आपण जगायला शिका. ज्या दिवशी तुम्ही जगायला शिकशीला त्या दिवशी तुम्हाला समाधानानं जगता येईल. सुखाच्या मागे लागत बसला तर सुखामागून दुःख पण येते, हे पण गोष्ट तितकीच खरी आहे भावानो, लक्षात ठेवा. त्यामुळं सुख आणि दुःख हे दिवस आणि रात्रीसारखे आहेत. एक दिवस येणार, एक दिवस जाणार, त्यात काय भावानो विषयच नाही. त्यामुळे सुखाच्या मागे लागण्यापेक्षा समाधान शोधायला शिका, ऑटोमॅटिक सुखी राहशीला. समाधानी राहिला तर तुमचं घर पण समाधानी राहील आणि टेन्शन पण येणार नाही. एकदम फ्रीली माइंडली हसत खेळत सगळी जगला तर भावानो आयुष्याचा आनंद तुम्हाला परिपूर्णरित्या घेता येईल. त्यामुळं लक्षात घ्या, टेन्शन घेऊ नका. आयुष्य खूप सुंदर आहे भावानो, फक्त ते जगायला शिका. ज्या दिवशी तुम्ही आयुष्य जगायला शिकशीला त्या दिवशी आपोआप तुम्ही समाधानी आणि सुखी होऊन जाशीला. या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या भावानो. आणि काय विषय आहे माहिती आहे भावानो, तुम्हाला एक सांगू आम्ही, प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणींचा ढीग आहेच, पण तो ढीग बाजूला सरून आपण पुढं कसं चालत राहतो त्यातनं वाट काढून की नाही, ही पण गोष्ट बरं तितकीच महत्त्वाची आहे बरं काय. कारण काय होते माहिती आहे का, आजच्या युगात सगळ्यांना शॉर्टकट पाहिजे, सगळ्यांना लवकर सक्सेस पाहिजे, सगळ्यांना की नाही मेहनत करायला नको, सगळ्यांना असं लवकरात लवकर एखादा धंदा चालू केला, व्यवसाय चालू केला की नाही त्यात लवकर यश मिळायला पाहिजे. कसं आहे माहिती आहे का, कुठलाही व्यवसाय तुम्ही करा, कुठलाही व्यवसाय करा, कामधंदा चालू करा, काही चालू करा, त्याला वेळ द्यायला लागतो भावानो. आणि वेळ दिल्याशिवाय कुठलीही गोष्ट भावानो साध्य होत नाही किंवा त्या गोष्टीत आपल्याला यश मिळत नाही. चालू केल्या केल्या शॉर्टकट मिळून त्या गोष्टीपर्यंत पोहोचण्यात काही सुद्धा अर्थ नाही, कारण आयुष्याला शॉर्टकट नाही, जिंदगीला रिव्हर्स नाही. लक्षात घ्या, जे काय करायचं आहे ते फक्त आपल्या मेहनतीने, फक्त मेहनतीमुळेच होणार आहे. त्यामुळे मेहनत करायला शिका. मेहनत केला तर आपोआप तुम्ही भावानो सक्सेस होत आहे. रिस्क घ्यायची, रिस्क घेतल्याशिवाय आयुष्यात काही सुद्धा गोष्ट नाही, पण रिस्क पण अशी घ्यायची की त्यात आपल्याला सक्सेस मिळालाच पाहिजे. ही आपल्या डोक्यात एक ठेवायचंच भावा, मी ही गोष्ट करणार आणि करणारच आहे. ती गोष्ट तुम्ही चालू केला की आपोआप तुम्ही सक्सेसच्या मार्गाला लागताय. या गोष्टी सगळ्या भावना आहेत. एवढा होता भावना आजचा व्हिडिओ. म्हणजे मला तुमचा माझ्या विचार तुमच्यापर्यंत पोहोचवायचे होते आणि तुमच्या प्रश्नाची उत्तरं पण द्यायची होती मला. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.